आनंद, समृद्धीचं प्रतीक आणि नाविन्याची सुरुवात करणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असलेल्या गुढीपाडव्याचा आज सण. या निमित्तानं बार्शी तालुक्याच्या राजकारणात देखील सकारात्मक राजकारणातून आनंद, समृद्धी नांदून नाविन्याची सुरुवात व्हावी. राजकीय वैमनस्य विसरून दोघांनी एकमेकांच्या साथीनं बार्शी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधावा. एकाची सत्ता आणि दुसऱ्याचा अनुभव एकत्रित बांधून एकतेची गुढी उभा करावी. सोलापूर जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या राजकीय वाटचालीत बार्शी विधानसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिलाय. या मतदारसंघात विद्यमान आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यातील लढती व तुल्यबळ आणि चुरशीच्या राहिल्यात. यांच्यातील लढती तालुक्याच्या राजकारणातून अगदी गावातल्या गटातटापर्यंत पोहोचल्या. या राजकारणातून केवळ सोपल आणि राऊत यांचीच ओळख निर्माण झाली अशातला भाग नाही, तर ग्रामीण स्तरापासून अगदी विभागीय स्तरापर्यंत अनेक नेते देखील उदयास आले. एकमेकांना विरोध केल्यामुळं एकमेकांचं अस्तित्व निर्माण झालं. त्यातूनच तालुक्यात राऊत विरुद्ध सोपल असे गट देखील निर्माण झाले. दोघांनीही आपापल्या परीनं गावोगावी विकास गंगा आणण्याचा प्रयत्न केला. गेल्या 30 ते 40 वर्षाचा बार्शी तालुक्यातील राजकीय प्रवास पाहिला असता अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी तालुक्यात ताकद लावली. मात्र राऊत आणि सोपल यांच्या गटाची वैयक्तिक ताकदच सर्वश्रेष्ठ ठरली. दोघांनीही विविध पक्षांच्या चिन्हावर निवडणुका लढवल्या आणि अपक्ष देखील निवडून येऊन दाखवलंय. या उभय नेत्यांनी जितके मतदारांवर प्रेम केलंय, तितकंच मतदारांनी देखील यांच्यावर विश्वास ठेवलाय. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बेरर चेक म्हणून राजेंद्र राऊत यांना शाबासकी मिळाली. त्यांनी केलेली विकासाची कामं आणि पाठपुरावा यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नजरेत उतरण्यात ते यशस्वी ठरले. आजही राऊत आमदार नसले तरी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी त्यांचं पूर्वीसारखेच घनिष्ठ संबंध आहे. तर दुसऱ्या बाजूला आमदार दिलीप सोपल यांनी राजकारणातील अनेक आघाड्या आणि बिघाड्या दोन्ही पाहिल्या. त्यांचे सत्ताधारी आणि विरोधक अशा दोघांचे संबंध चांगले आहेत. मात्र सध्या ते सत्तेच्या विरोधी बाकावर असल्यामुळे विकास कामांचा वेग काहीसा मंदावला. आजपर्यंत तालुक्यानं जशा सोपल आणि राऊत यांच्या राजकीय लढाई पाहिल्या, तशाच त्यांचा राजकीय सलोखा देखील पाहणं गरजेचं आहे. निवडणुकीपुरता वैचारिक मतभेद स्वीकारून निवडणूक संपल्यानंतर एकमेकांच्या सहकार्यानं विकासकार्य पार पाडणं काळाची गरज बनली आहे. या पाडव्यापासून नव्या शुभकार्याचा प्रारंभ करत तालुक्यातून नव्या सकारात्मक राजकारणाची नांदी व्हावी, ही तमाम जनतेची आत्मिक इच्छा आहे. सोपल आणि राऊत दोघांचंही राजकारण प्रगल्भ बनलं असून दोघेही राजकारणातील शांत, संयमी आणि प्रभावी नेते आहेत. दोघांनीही जिल्ह्याचा राज्यकारभार यशस्वीरित्या सांभाळला देखील आहे. दोघेही मंत्रालयात भांडून तालुक्यासाठी खेचून निधी आणू शकतात, हे तालुक्यानंच नव्हे तर जिल्ह्याने वेळोवेळी पाहिलंय. आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं शुभमुहूर्तावर शुभ राजकारणाला प्रारंभ करून नव्या युगाचा आरंभ करू.